नमस्कार मित्रांनो, तुम्ही गावाकडे घर बांधायचा प्लॅन करताय किंवा स्वप्न पाहतात का? तसं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. गावाकडच्या घरासंबंधीचंच एक स्वप्न, त्या संदर्भातच काही तुम्हाला सुचवायचं आहे आणि माझं स्वतःचं स्वप्न पण तुमच्याशी शेअर करायचं आहे. झालं काय, मध्यंतरी मी गावी गेलो होतो. माझं गाव आहे श्रीगोंदा तालुक्यातील राजापूर. खूप सुंदर छान गाव आहे, छोटंसंच आहे पण छान आहे. आणि आपल्याला सगळ्यात जिव्हाळ्याची गोष्ट म्हणजे आपलं गाव असतं. मी गावी जाताना येताना आजूबाजूला पाहिलं, अनेक लोकं गावाकडे छान बंगलेवजा घरं बांधत आहेत. काही जणांचं बांधून पूर्ण झालं आहे, काही बांधत आहेत, काही प्लॅन करत आहेत. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे की प्रगती होती आहे, गावाचा आपल्या विकास होतो आहे. फक्त त्याचबरोबर एक गोष्ट जाणवली आणि एक गोष्ट खटकलीसुद्धा की ती जी काही घरं ते बांधतायत किंवा ते बंगले बांधतायत ते सगळे असे वेस्टर्न स्टाईलचे किंवा परदेशी पाश्चिमात्य घरांची नक्कल करून बांधले आहेत. म्हणजे आता बंगला म्हणजे एक स्टँडर्ड बंगला टाईप ठरलेलं असं आहे, त्याप्रमाणे ते बांधतायत. आणि वाईट खटकणारी गोष्ट अशी की एकही घर मला असं दिसलं नाही की जे आपल्याकडच्या संस्कृतीला किंवा आपल्या मराठी वास्तुकलेला किंवा स्थापत्यकलेच्या नुसार बांधलं गेलं आहे. तर मला असं जाणवलं की का असं. आणि हीच गोष्ट मी पुण्याच्या आजूबाजूला बाकीच्या गावांकडे पण पाहिली. म्हणजे कुठल्याही बाजूला तुम्ही गेलात ना तर गावाकडे जे लोक घरं बांधतात त्याच्यामध्ये तुम्हाला हे प्रकर्षाने जाणवेल की आपल्या इथल्या संस्कृतीला धरून किंवा आपल्या वास्तुकलेला स्थापत्यकलेला धरून कोणीही फॉलो केलेलं नाही आहे. एखाद दुसरा अपवाद असतो, पण जनरली लोक त्याच प्रकारची घरं बांधतात. आणि अगदी शहरातसुद्धा जे बंगले किंवा इमारती बांधल्या जातात त्या पण अशीच वेस्टर्न आर्किटेक्चरची नक्कल करूनच बांधल्या जातात. आता ॲक्च्युली तर युरोपमध्ये म्हणा किंवा अमेरिका, कॅनडामध्ये थंड प्रदेशामध्ये काचेचं आवरण इमारतीला देणं आपण समजू शकतो, कारण तिथं सूर्य अभावाने दिसतो, जास्त करून तिथे हिवाळाच असतो. पण आपल्यासारख्या उष्ण प्रदेशात तसंच तसं आपण त्यांची नक्कल करून ते काचेचं आवरण वगैरे लावून आपण आपल्याकडच्या उष्णतेत भरच घालत असतो, आपल्याला त्याची आवश्यकता नाही. पण तरी शहरातल्या इमारतींवर काही मर्यादा आहेत, त्यांना ते इंटरनॅशनल क्वालिटी वगैरे हा प्रकार आहे. पण आपण जेव्हा आपलं घर किंवा फार्म हाऊस म्हणा किंवा गावाकडे घर म्हणून बांधतो तेव्हा मात्र आपल्याला स्वातंत्र्य असतं, तिथे आपण या गोष्टीचा विचार करायचा आहे. आणि तुम्ही युरोपमधली घरं पहा किंवा कुठलाही युरोपमधला कुठलाही देश पहा, तिथली घरं त्यांनी आपल्या संस्कृतीला धरून, आपल्या स्थापत्यकलेला धरून त्याप्रमाणेच बांधलेले असतात. ते लोक स्वतःच्या संस्कृतीच्या आणि इतिहासाच्या बाबतीत इतके अभिमानी आहेत की प्रत्येक बारीकसारीक गोष्टीवरती त्यांचं प्रेम आहे या बाबतीमध्ये, आणि ते खूप खूप जपून जपतात या गोष्टी. जर्मनीमध्ये तर छोट्या छोट्या खुणा त्यांनी इतक्या सुंदर मेंटेन केल्यात आणि जपून ठेवलेल्या आहेत. अर्थात आपण आपल्या गोष्टींची तुलना त्याच्याकडे होऊ शकत नाही, पण युरोपचा जो इतिहास आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने उज्ज्वल आणि मोठा इतिहास आपल्या महाराष्ट्राला आहे. भारताला तर आहेच आहे, पण महाराष्ट्राचा स्वतःचा इतिहास इतका सुंदर आणि इतका उज्ज्वल आहे की आपण इवन आपली वास्तुकलासुद्धा की आपण ते आपल्या घर बांधताना आपण लक्षात नक्की घेऊ शकतो. आणि तुम्ही काही म्हणा, म्हणूनच जरी जुनं त्यांनी मेंटेन केलं असलं युरोपियन लोकांनी तरी युरोप कसा सुंदर दिसतो बघा. आणि जितका युरोप सुंदर आहे ना तितका किंबहुना त्याहून जास्त आपला महाराष्ट्र सुंदर आहे. उलट त्यांना तर 6-7 महिने 8 महिने त्यांना थंडी बर्फामध्ये राहावं लागतं, बाहेर पडता येत नाही. आपल्याकडे कसा ओपन सन असतो, आपल्याकडचं वातावरण त्यांच्यापेक्षा चांगलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल मी बोलत नाही, पण आपलं महाराष्ट्र भारत युरोपपेक्षा पण खूप सुंदर आहे. एक छोटं उदाहरण द्यायचं झालं तर आमच्याच गावामध्ये एक गढी होती, जुन्या टाईपची बांधलेली, पण ती गढी आता मेंटेन करणं तर सोडाच, त्याचे दगड आणि माती नेऊन नेऊन ती पूर्ण भग्नावशेष झालेला आहे त्याचे फक्त रुईन्स, त्याचे अवशेष फक्त शिल्लक राहिलेत. तर आपण नाही त्या बाबतीत एवढं मेंटेन करत. हेच इथे मला प्रकर्षाने सांगायचं आहे की जुनं मेंटेन करण्याचं तर ठीक आहे, पण आपण जेव्हा नवीन निर्माण करतोय तेव्हा तरी आपण आपली परंपरा संस्कृती त्याच्यामध्ये थोडी आणली पाहिजे. त्याच्यात आपण काय करू शकतो आपल्या बाजूने, आपण जेव्हा घर तुम्ही जेव्हा स्वप्न सुद्धा पाहताय, बांधणं प्रत्यक्ष तर ठीकच आहे, पण स्वप्नसुद्धा पाहताय, तर माझं असं एक मत आहे की आपण स्वप्न पाहताना सुद्धा आपल्या पारंपरिक पद्धतीच्या घराचं स्वप्न पाहावं. आणि असं काही नाही आहे की त्याच्यासाठी काही वेगळं बजेट लागतं किंवा एक्स्ट्रा बजेट लागतं. आहे त्याच बजेटमध्ये काही फरक न करता आपण आपल्या शैलीचा टच त्याला देऊ शकतो. आपली शैली आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो आणि त्याच्यातनं आपण तो फील निर्माण करू शकतो. आणि याचं खूप छान उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं ना तर शिवाजीनगरचं मेट्रो स्टेशन बघा तुम्ही, त्याच्यामध्ये त्यांनी एक्सटेरियर तर त्यांनी ते किल्ल्यासारखं केलं. मी म्हणत नाही की किल्ल्यासारखी घरं बांधाय, कारण किल्ला हे एक युद्धाचं लक्षण आहे. आपण घर म्हणजे हे शांतता, सुख, समाधान याचं लक्षण मानतो, पण किल्ला असं नाही. पण त्या पद्धतीने बांधला तर शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचं इंटिरियरसुद्धा बघितलं ना तर त्या कमानी वगैरे इतक्या सुंदर त्यांनी मराठा आर्किटेक्चर टाईपमध्ये केलेल्या आहेत. एक तुळशी वृंदावनसुद्धा एक फील निर्माण करू शकतं. म्हणजे अशा गोष्टी आपण आपल्या घर बांधताना किंवा आपल्या घरामध्ये आपण ॲड करू शकतो. आणखीन काही उदाहरणं द्यायची झाली तर Mind Manifestation नावाचे एक माझे मित्र आहेत, त्यांची फर्म आहे, त्यांनी अमरावती वाडा म्हणून आत्ता एक प्रकल्प केला आहे. तो बघा तुम्ही, इतका ह्याच्यामध्ये मी त्याचे फोटोग्राफ्स दिलेले आहेत, इतका सुंदर केलेला आहे तो. दुसरं उदाहरण तुम्ही ढेपेवाड्याचं घेऊ शकता. ढेपेवाड्यांनी पण खूप छान केलं आहे. इतका मोठा प्रोजेक्ट करण्याची गरज नाही, पण आपण आपल्या पद्धतीने आपल्या साईजचं जे घर बांधणार आहोत त्याच्यामध्ये आपण हे नक्की इन्क्लूड करू शकतो. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला त्या पद्धतीचं घर बांधताना काही अडचणी येणार आहेत, तर ह्याचा थोडासा अभ्यास करताना मला एक ब्लॉग सापडलेला आहे.
घरपेडिया नावाचा ब्लॉग आहे, त्याचं स्क्रीनशॉट आणि लिंक मी इथे दिली आहे. त्या अडचणीमध्ये ते मदत करतात. आणि हे जे माइंड मॅनिफेस्टेशन आहे हे एक्सपर्ट आहे त्यात. इवन त्यांचं पण मिशन हेच आहे की परंपरा जपून आपली घरं आपण कशी करू शकतो. आणि ह्याचा तुम्ही विचार करा ना, जर सगळ्यांनी असं मनावर घेतलं तर आपली गावं पण अशी युरोपच्या सारखी दिसू शकतील. युरोपला आपण जगाचं गार्डन म्हणतो, आपल्याकडे पण काही कुठल्या गोष्टीची कमतरता नाही आहे, फक्त तो टच देणं महत्त्वाचं आहे, जरुरीचं आहे. आता तुमच्याबरोबर मी माझं एक जे माझं स्वतःचं जे घराचं स्वप्न आहे ना ते शेअर करणार आहे. माझं जे स्वप्नातलं घर आहे ते छोटं का होईना पण जुन्या वाड्यासारखं घर बांधायचं. त्याला जुन्या पद्धतीचा लाकडी दरवाजा, तुम्हाला आठवत असेल तर बघा, आपल्या जुन्या घरांना अशी पितळ्याची फुलं त्या दरवाजावरती असायची, कडीकोंडा असायचा, आतमध्ये पडवी, मोकळं ब्रह्मस्थान असावं, जाड भिंती, त्याच्यामध्ये देवळ्या असाव्यात. आणि महत्त्वाचं त्याच्यापेक्षा म्हणजे जेव्हा घर आत इंटेरियर बघतो आपण तेव्हा मुख्य भिंतीवरती असं एक महाराजांचं राज्याभिषेकाचं पोस्टर असावं, मोठं फ्रेम असावी किंवा चित्र असावं आणि त्याच्यामध्ये तो असा टोपीकर इंग्रज मुजरा करतोय, ते एक माझं खूप स्वप्न आहे आधीपासूनचं. आणि दुसऱ्या भिंतींवरती आपण आता महाराष्ट्रामध्ये इतकी उज्ज्वल संत परंपरा आहे, त्याच्यामध्ये एक कोलाज बनवू शकतो ज्याच्यामध्ये माऊली, तुकोबाराया, संत जनाबाई दळतायत आणि विठ्ठल सावळा विठ्ठल मदत करतोय, संत नामदेव आहेत, संत रामदास आहेत, असं एक कोलाज असावं. एखाद्या कोलाजमध्ये सगळ्या महान विभूती आहेत महाराष्ट्रातल्या, त्याच्यामध्ये महात्मा फुले आहेत, सावित्रीबाई फुले आहेत, महर्षी कर्वे, आगरकर, रामशास्त्री प्रभुणे, बाजीराव यांच्यापासून ते अगदी पु ल, सुरेश भट, लता दिदी, सचिन, माधुरी, किशोरीताई आमोणकर अशा मोठ्या महान हस्तींचे आपण एक कोलाज बनवू शकतो. तुम्ही फक्त विचार करून बघा ना, असं घर आपल्याला राहायला पण आणि आपण कोणाला दाखवायला पण आपल्याला किती अभिमान वाटेल, किती सुंदर दृश्य असेल ते. तर उद्देश ह्या सगळ्याचा एवढाच आहे सांगण्यामागचा की तुम्ही घर बांधणारच असाल किंवा तुम्ही स्वप्न जरी पाहत असाल तर तुम्ही अशा घराचं स्वप्न पहा ज्याच्यामध्ये आपल्या मातीचा सुगंध असेल, आपली परंपरा असेल. आणि हे नुसतं हौस नाही आहे, त्याच्यामध्ये आणखीन एक मोठा उद्देश असा आहे की आपली जी परंपरा आहे, आपला जो इतिहास आहे, आपली जी शैली आहे, ती परंपरा आपल्या पुढच्या पिढीला हस्तांतरित करणं हे माझ्या दृष्टीने तरी एक आपलं पवित्र कर्तव्य आहे. आणि आपलं कर्तव्य आहे की आपल्याला जाणीव आहे त्याची, ती तशीच ठेवायची असेल, ती पुढे कॅरी फॉरवर्ड करायची असेल तर आपण अशा पद्धतीने ते त्यांच्यासमोर ठेवू शकतो की ज्याचा कायमस्वरूपी त्यांच्या आपण कोण आहोत, आपली आयडेंटिटी काय आहे, आपला इतिहास काय आहे, हे त्यांच्यासमोर राहील. तर आणि ह्याच्यामध्ये हे तुम्हाला मी जे दोन नावं सांगितली, घरपेडिया आणि माइंड मॅनिफेस्टेशन, हे जर काही आपल्याला त्या संदर्भात तांत्रिक अडचण वगैरे वाटत असेल त्याच्या लिंक मी इथे दिलेल्या आहेत, तुम्ही जरूर त्याचा उपयोग करा आणि हे स्वप्न बघा. स्वप्न पाहिली तर स्वप्न पूर्ण होतात मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याला एक व्यावसायिक दृष्टिकोन पण आहे. ज्या लोकांना थोडंसं व्यवसायाचं बॅकग्राऊंड असेल किंवा जे या संबंधित क्षेत्रात काम करत असतील त्यांनी जरूर विचार करा. असं शहराच्या आसपास साधारण 40-50 किलोमीटरपर्यंत जर तुम्ही जमीन घेऊन असा वाडा बांधलात ज्याला संपूर्ण पारंपरिक टच आहे, तर तुम्ही हा उत्तम व्यवसाय पण करू शकता की जे डेस्टिनेशन वेडिंगला उपयोगाला येतं, कॉर्पोरेट मीटिंग्स, कॉन्फरन्स, सिनेमा किंवा सिरियलला शूटिंगसाठी देऊ शकता. आणि तिथं लागणाऱ्या ज्या बाकीच्या सेवा आहेत त्याच्यासाठी तुम्ही दुसऱ्या छोट्या व्यावसायिकांबरोबर टायअप करू शकता. जसं केटरिंग प्रोव्हाइड करतात लोकं, मटेरियल प्रोव्हाइड करतात, इव्हन मेंटेनन्स करणारे पण एजन्सीज आहेत. म्हणजे तुम्हाला काय प्रत्यक्ष तिथं सगळं करायला पाहिजे असं पण जरुरी नाही आहे. इव्हेंट मॅनेजमेंट असतात आणि तुम्हाला क्लायंट म्हणून कॉर्पोरेट मिळू शकतात, डेस्टिनेशन वेडिंग मिळू शकते. थोडंसं internet चा वगैरे वापर करून जाहिरात केली आणि ॲक्च्युली लिटरली वर्षातलं तुम्हाला माझ्या मते एक 60-70 बुकिंग जरी मिळाली तरी तुमचं पूर्ण वर्षाचं प्रॉफिटेबल होऊ शकतं हे. कारण तुम्ही रेट्स बघा, तुम्ही हे अगदी ढोबळ आकडे आहे, तुम्ही स्वतः प्रोजेक्ट म्हणून याचा पण विचार करू शकता. खूप जणांनी माझ्या माहितीत पण असं आहे की फार्म हाऊस घेतलेले आहेत आणि ते असे रेंट आऊट करतात, म्हणजे डेली बुकिंग्स घेतात, एजन्सीजना दिलेले आहेत. तर हा व्यवसाय पण होऊ शकतो. साधारण एक 1.5 करोडच्या आसपास हा प्रोजेक्ट होऊ शकतो. बँका फायनान्स देऊ शकतात, गव्हर्नमेंटकडनं झोनचा ॲडव्हान्टेज मिळू शकतो तुम्हाला. तर तुम्ही जरूर विचार करा, ही पण एक पॉसिबिलिटी आहे.